Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील किनगाव शिवारातील मनमंदिर परमिट रूम आणि लॉजिंगच्या नावाखाली सुरू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायाचा यावल पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी गुरुवारी सायंकाळी छापा टाकून चार जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यावल तालुक्यातील किनगाव शिवारातील चोपडा ते यावल महामार्गाजवळ असलेल्या मनमंदिर परमिट रूम व लॉजिंगमध्ये बेकायदेशीर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती यावल पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकाऱ्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी गुरुवारी एकोणीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी छापा टाकला. पोलिसांनी केलेल्या कारवाईत तेथील पीडित महिलांची सुटका करण्यात आली. तसेच घटनास्थळावरून मोबाईल, रोकड आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल वासुदेव मराठे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी गोपाळ निंबा पाटील वय अठ्ठावीस, राहणार दहिगाव, तालुका यावल, पराग लोहार वय चोवीस, राहणार खेडी खुर्द, तालुका जळगाव आणि समाधान शालिक तायडे वय बावीस, राहणार साखळी, तालुका यावल या तीन जणांविरोधात यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करत आहेत. या कारवाईमुळे परिसरात अवैध धंद्यांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळवा जळगाव सॉरी रिटेक. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.